राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज यवतमाळ येथे एकूण तीनशे पस्तीस कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचे लोकार्पण व भूमिपूजन केले. मुख्यमंत्री म्हणाले की पुढील तीन वर्षात आदिवासी समाजाच्या जीवनात आमूलाग्र परिवर्तन घडवून आणण्याचे लक्ष्य आहे. आदिवासी समाजासाठी चौपन्न हजार कुटुंबांना घरे, नळाद्वारे पाणी, दवाखाने, वसतिगृह यासह अनेक सुविधांची निर्मिती जलद गतीने केली जाणार आहे. यावेळी मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, आदिवासी विकास मंत्री अशोक उईके, खासदार संजय देशमुख, आमदार राजू तोडसाम, किसनराव वानखडे आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की आदी कर्मयोगी योजनेतून तीनशे सहासष्ट गावांची निवड झाली असून राज्यातील तीस लाख युवकांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. तसेच अनुकंपा तत्वावरील सेवा प्रवेशासाठी पंधरा हजार युवकांना नियुक्ती दिली जाणार आहे. शासनाच्या पुढाकारामुळे शेतकऱ्यांसाठी दहा तास मोफत वीज, पावसाने झालेल्या नुकसानाची त्वरित भरपाई तसेच कोलाम आणि पारधी समाजासाठी विशेष पॅकेजही उपलब्ध होणार आहे. पालकमंत्री संजय राठोड यांनी सांगितले की मुख्यमंत्री फडणवीस यांच्या व्यापक दृष्टीमुळे महाराष्ट्राच्या उज्ज्वल भविष्याची पायाभरणी होत आहे.